नमस्कार, गावगाडा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यामध्ये सिद्धेवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मेंढ्या आणि शेळ्या वरच्या मजल्यावर पाळल्या जातात, ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. दिलीप जाधव.
मी आता हे फार्म टाकून किती दिवस झालेला आहे?
साधारण एक चार महिने झालेत सध्या सुरू करून.
चार महिने झालेले आहेत.
झाले, पूर्ण झाले.
म्हणजे आपल्या फार्मवरती शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत?
आपल्याकडे सध्या काठेवाडी शे जातीच्या शेळ्या आहेत आणि मेंढ्यामध्ये माडग्याळ आहेत.
बर, माडग्याळ मेंढी बंदिस्त केली तुम्ही, ती कशी बंदिस्त केली?
हो, केले. लहान पिल्लं आणली होती, साधारण एक दोन महिन्याची, अडीच महिन्याची.
बर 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 हां
तर आता व्यवस्थित चांगली सवय लागलेली आहे त्यांना, काही अडचण नाही आहे.
हां म्हणजे लहान पिल्ली, मग माद्या त्याच्यामध्ये माद्या माद्या पण होत्या आणि नर पण होते, दोन्ही मिक्स होते.
हो, दोन्ही मिक्स होत. हां, मग आता आपण नंतर काय केलं आहे, मेंढ्या वेगळ्या आणि त्यातले नर वेगळे केलेत आणि मादे वेगळे केले.
मग त्या ती म्हणजे प्र, प्र, म्हणजे प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये वेगवेगळे केलेलं आहे.
हो.
मग ते पण ह्या फार्म जमिनीपासून किती उंचीवर आहे सध्या?
साधारण साडेपाच फूट खाली उं- म्हणजे जमिनीपासून हाईटवरती वर
म्हणजे जमिनीपासूनची उंची आहे साडेपाच फूट.
साडेपाच फूट.
या कुठून आणल्या होत्या?
ही शेळी असताना गुजरातची आहे.
बर बर
त्याचं कसं होतं आहे की चाळीसगाव आणि गुजरातची बॉर्डर जवळ आहे, त्यामुळं श गुजरातवरून शेळी डायरेक्ट चाळीसगावला येते आणि तिथून ते व्यापारी सेल करतात संधीकडे महाराष्ट्रात आपल्या.
हां बरोबर, हां बरोबर, हां बरोबर आहे.
तर आपण चाळीसगावमधून आणलेली आहे शेळी.
मग ती नगावर घेतल्या होत्या का किलोवर घेतल्या होत्या?
नगावरतीच घेतल्या होत्या.
म्हणजे त्या वेळेला साधारणपणे कि किती शेळ्या सुरुवातीला आणल्या होत्या तुम्ही?
आपण टोटल पंचवीस शेळ्या आणल्या होत्या.
बर, त्याची अमाऊंट काय होती साधारण?
साधारण प्रतिनग दहा रु दहा हजारांनी आणलेले होते आपण.
म्हणजे त्या गाभण होत्या का?
नाही, पाटी आणलेल्या.
हा बर,
त्यामध्ये दोन टाईप होत्या. एक म्हणजे गाब जायच्या रेंजमधल्या होत्या आणि थोड्या लहान साईजमध्ये पण होत्या.
हा
प्रवासात शेळ्याच पुन्हा जरा म्हणजे गाबडणं वगैरे असा प्रकार घडतेच.
हा बरोबर. त्याच्यामुळं गाबडू नाही,
आणि दुसरी गोष्ट, लहान आणली तर आपली तर सेट होते नंतर कोण म्हणजे क्रॉस करू शकतो.
जसं तुम्ही माडग्याळमध्ये केलं तसंच ह्या काठेवाडी शेळीमध्ये पण तुम्ही तसं केलं की फळकार किंवा कमी नुकतंच अजून काही दिवसानंतर गाब जाणाऱ्या शेळ्या तुम्ही आणल्या, इथं येऊन मीटिंग केलं आणि मग आता त्या गाभण आहे, म्हणजे अजून वेलेल्या नाहीत अंदाजे.
हां हां, हो, केलं. हां, बरोबर. गाभण नाही,
मग आता ह्या शेळ्या पंचवीस नग आणल्या होत्या का?
पंचवीस नग आणले होते.
ओके. मग आता या शेळ्या इथं आल्यानंतर आता बरेच शेतकरी म्हणजे बरेच गोट फार्म मालक जे आहेत ते फसतेत गाभण आणून आणि ट्रॅव्हलिंगचा ट्रेस त्यांच्या ह्याच्यावर येतो अंगावर.
हां, तोच प्रॉब्लेम येतो ना.
मरतूक होऊ नये म्हणून तुम्ही काय केलं का? इंजेक्शन, औषध वगैरे काय केलं का?
आपण शेळ्या म्हणजे सुरुवातीला आणल्यानंतर त्यांचं डिवॉर्मिंग केलं.
हां बर.
डिवॉर्मिंग झाल्यानंतर आपण त्यांना पी पी आरचं लसीकरण केलेलं आहे.
लसीकरण केलं. बरोबर
त्यानंतर ई टी व्हीचं पण केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
आणि साधारण आता डिवॉर्मिंगचा दुसरा डोस पण झाला, एक पंधरा वीस दिवस झाले.
अच्छा अच्छा बरं. सेड किती अंदाजे किती बाय कितीचा असेल?
हे शेड पंच्याहत्तर बाय चाळीसचं शेड आहे.
असं पंच्याहत्तर बाय असं चाळीस.
हो, लांबीला पंच्याहत्तर, रुंदीला चाळीस फूट आहे.
बर बर बर.
आणि त्यामध्ये आपण सहा फुटाचा मध्ये रस्ता सोडला आहे आणि ह्या रस्त्यामध्येच आपण आत दावणी घेतल्यात, सोळा इंचाच्या दावणी आहेत त्या, पाईप पी व्ही सी पाईपच्या दावणी आहेत त्या.
हा हा. आत. आता ह्या पी व्ही सी पाईप ह्या दाखवा, ही किती इंचाची पाईप, प्लास्टिक आहे का ही?
हो, पी व्ही सी पाईप आहे आपली, जे पाईपलाईनसाठी शेतीमध्ये वापरली जाते तीच पाईप आहे.
हा हा.
सोळा इंच आहे आणि चार के जीमध्ये पाईप असल्यामुळं ह्याची साईज मोठी असल्यामुळे त्याची जाडी जास्त येते चार के जीमध्ये पण.
मग तिला बरोबर बरोबर.
त्यामुळं हे आता बऱ्याच दिवस याचा प्रॉब्लेमच नाही येणार, लाईफ भरपूर आहे याला आता.
हा म्हणजे हा ह्याची लाईफ भरपूर आहे. आता हे जे करायचं होतं ते शीटच्या ऐवजी तुम्ही ह्या फळ्या वापरल्यात, ह्या खालच्या ज्या आहेत ह्या सगळ्या आपण ज्या उभारलोय त्या फळ्या वापरल्या.
हां हां.
मग ते प्लास्टिकचं सीट येतं त्याचं आणि ह्याचं ह्याच्यामध्ये काय तुम्हाला फरक काय वाटतं?
आपण त्याचं पण कोटेशन वगैरे काढलेलं होतं, परंतु त्याचा विषय काय आहे की प्लॅस्टिक ते प्लेट जे आहेत किंवा सीट आहे ते ते क्रॅक जातात.
बर बर. हा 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 बरोबर.
आणि दुसरी गोष्ट थोडंसं वल वलं राहिलं की शेळ्या स्लिप होतात.
हा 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 त्याच्यावर.
आणि हां, आणि शेवटी लाकूड हे नॅचरल आहे म्हणून आपण लाकडाला प्राधान्य दिलं आहे.
हा बरोबर बरोबर बरोबर.
आणि थोडंसं कॉस्ट बी कमी येते.
हा ओके. ह्याची कॉस्ट कॉस्ट कमी आली.
फाय हां फायबर ब्रॅकेट जे आहे ते त्याच्यापेक्षा याची कॉस्ट कमी येते उलटी.
हा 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 बरोबर. या कप्प्यामध्ये ज्या शेळ्या आहेत ही किती बाय कितीचा कप्पा केलेला आहे तुम्ही?
हे सतरा बाय चौदाचा कप्पा आहे आत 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 समजा.
समजा आतला बरोबर सतरा बाय चौदाचा आहे. हा उंच हवे म्हणजे उंच ठिकाणी असल्यामुळं हे व्हेंटिलेशनचा चांगला आहे आणि त्यांना काय हा
हां, व्हेंटिलेशन चांगलं राहते. हो, वास वगैरे येत नाही, म्हणजे त्या स्वच्छता चांगली राहते आणि शेळ्यांना त्यामुळं आजारी वगैरे पडत नाहीत त्यामुळं.
हा आतापर्यंत आजारी पडून दगावली असं काय झालंय का तुमच्यापर्यंत?
नाही, एकही नाही, एकही नाही, एक पण नाही.
एक पण नाही, एक पण मरतूक नाही. तुम्ही चाळीस गावावरून आणून एक पण मरतूक ही नगावर तुम्ही विकताय.
हो, एक एक पण नाही. हो, नगावरती. हां, आणताना
आता हे अंदाजे बोकड विकायचं म्हणलं तर हे किती महिन्याचं आहे?
हे बोकड असेल साधारण एक साडेचार पाच, कारण हे आपल्या घरचं बोकड नाही, आपण पण लहान आणलेले आहेत ना.
बरोबर आणलेलं आहे. तुम्ही आणलं होतं कितीला अंदाजे?
ह्याला आणलो तर आपण सात हजाराला.
सात. आणि
आता याची विक्री साडे अकरा हजार ते बारा हजार पर्यंत जाते ती.
हा म्हणजे तेच
आणि हे थोडंसं मोठं साईजमधलं हे पंधरा हजार.
ती जरा जास्त जाईल.
हां,
बरोबर. म्हणजे बोकड पण आणून त्याचं
तर ह्या साईजमधले आपण आत्ता जस्ट एक सात बोकडं दिली ती आणि ह्याच्यातली पण चार दिली.
ह्याच्यातली चार आणि त्यातली सात.
हो, हां, असे आत्ता सेल केले ते एक चार दिवसातले.
हा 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 म्हणजे दहा बारा बोकडा तुम्ही आणली होती.
हो,
बरोबर बरोबर. चला म्हणजे जास्त मोठं असेल तर त्यात लेंडी पडण्याची शक्यता असते, लेंड्या टाकण्याची शक्यता आहे.
हां, ह्याच्यात पण पडणार पाणी, ही लेंड्या पडणारच, तुम्ही कोणतंही भांडं असलं तरी, पण जास्त पाणी वेस्टेज घालण्यापेक्षा थोडं पा थोडक्यात स्वच्छ होतं लगेच थोड्या पाणी.
हा, थोडक्यात लगेच स्वच्छ होते. ओके. आता ह्याच्यामध्ये आम्ही चाटण वीट बघितली.
हो.
चाटण विटेचा तुम्हाला
चाटण विटेचा विषय असा आहे की शेळ्या किंवा मेंढ्या हे फिरणाऱ्या वर्गात येतात, फिर म्हणजे चरून खाणाऱ्या.
बरोबर, हा हा बरोबर
तर ह्यांना चरून खात असताना वेगवेगळ्या प्रकारचा चारा मिळतो म्हणजे नॅचरली.
बरोबर बरोबर बरोबर
तर आपल्याकडे बंदिस्त केल्यानंतर आपण विशिष्ट चारा देतो, ठराविक चारा असतो, त्यातून मग त्यांच्या शरीराला मिनरल्स कमतरता जाणवायला चालू, मग ते आपण मल्टीव्हिटॅमिनच्या विटा लावल्यात की ती कमतरता भरून निघावी.
हा बरोबर, कमतरता जाणवते. हा बरोबर
त्या आपण शेळ्या आणल्या होत्या, त्यामध्ये तिथूनच चुकून त्यांच्या हातून म्हणजे गाभण शे दोन पाटी आपल्याला आल्या होत्या.
बर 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 हा
तर ही शेळी प्रवासात काय तर प्रॉब्लेम आल्यामुळं ही गाबडली होती.
हा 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 बरोबर
मग त्याला काय केलं आपण, इथं एक मित्राच्या घरची एक शेळी येलेली होती, ते देशी पिल्लं आहे ती दोन, तर ती पिल्लं ह्या शेळीला आपण लावली होती, तिने घेतली आणि आज पण चांगली सांभाळली ती पण.
हा, ही दोन देशी पिल्ल आहेत. बर बर. म्हणजे तिचं दूध ही दोन पिल्ल पिते आता.
हां, आणि ती एक शेळी गाभण आली होती त्यामध्येच, तर तिला हे बोकड झालेलं आहे.
हा
हे आपण आता ब्रीडिंगसाठी ह्याला ठेवणार आहे पुढं.
बरोबर. हा, हे पिल्लू ब्रीडिंगसाठी ठेवायचं आहे.
हो, दोन महिन्याचं पिल्लू आहे.
ही दोन महिन्याचं आहे.
हो, दोन महिन्याचं. तर याला पुढं आपण ब्रीडिंगसाठी ठेवणार आहे.
करणाऱ्या शेळ्यांसाठी तुम्ही काय करता, काय हे करता?
त्याच्यासाठीच आपण ते मोठ्या शेळ्या थोड्या बाजूला घेतलेत आणि लहान साईज एक साईज म्हणजे एक टाईपमध्ये आहेत त्या वेगळ्या घेतल्या आहेत, म्हणजे शक्यतो मारामारी करत नाहीत.
हा हा हा
मोठी शेळी जी आहे ती लहान शेळीला मारतीच, त्यासाठी ती मोठ्या आपण बाजूला घेतली.
बरोबर. हा बरोबर
आणि ह्यांना एक काठेवाडी शेळ्यांना ट्रिमिंग करावं लागतं, केस ट्रिमिंग करावं लागते ती. तर आता ह्याच्यामध्ये काय केलेत काय राहिलेत, काय जणांना केस आहेत.
बर बर बर. हा, म्हणजे ह्या शेळ्यांना स्ट्रीमिंग करायला लागते वरनं.
हां हां, ट्रिमिंग करावं लागतं वर्षातून एक.
ही तर अशी दिसते.
हो, आता त्या पलीकडल्या कप्प्यातल्या समजा ट्रिमिंग झालेले आहेत.
मग आता ते स्ट्रीमिंग करायचं म्हटलं तर तुम्हाला घरच्या घरी आपल्याला येतं का करायला?
हो, ते मशीन आलेले आहेत नवीन.
बर बर बर. मग देशी आणि काठेवाडी या दोन्ही शेळ्यांमध्ये तुम्हाला फरक काय हो जाणवते?
देशी शेळी आणि काठेवाडी शेळीमध्ये फरक हे आहे की ग्रोथ चांगला आहे आणि काठेवाडी शेळीसुद्धा देशीमध्येच मोडते.
हा बरोबर.
मीट मार्केट हे मार्केटला चांगली चालते आहे.
हा
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की काठेवाडी शेळ्यांना म्हणजे दुधासाठी शेळी ओळखली जाणारी काठेवाडी शेळी आहे.
बरोबर.
सर्व म्हणजे सर्व शेळीमध्ये जास्त दूध देणारी शेळी तर काठेवाडी शेळी आहे.
हा
तर ह्याचं दूध जास्त असल्यामुळं करडांचा ग्रोथ चांगला होतो आहे.
हा
साधारण तीन चार महिन्यातच त्यांची करडं म्हणजे पिल्लं जे काय असतील ती विक विकण्याच्या रेंजमध्ये येतात,
बरोबर. हा, तीन ते चार महिन्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध होते.
उपलब्ध होते.
म्हणजे वजन वाढ आहे, दूध जास्त असल्यामुळं साहजिकच वजन वाढ जास्त मिळते, बरोबर ना?
हो, हां,
चला आता आपण दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊया, म्हणजे मेंढ्याच्या.
हो, जा
ओके ओके.
या मेंढ्या माडग्याळ जातीच्या मेंढ्या आहेत आणि ह्या प्रामुख्यानं फिरस्ती मेंढ्या आहेत.
माडग्याळ मेंढी मेंढी. हो हो.
पण आता ह्याची टोटल संख्या किती?
आता यांची टोटल संख्या पन्नास आहे, नर आणि मादे दोन्ही मिळून.
बर, ती कुठून आणलं होतं ब्रीड?
हे आपण माडग्याळ बाजारातून आणलेले आहेत आणि काय आटपाडी बाजारातून आणलेत.
बर, तर हे नगावरच आणलं होतं का?
हो, नगावरच आणलेत.
बर
साधारण हे सर्व आदत आहेत, अजून आपण लहानमध्येच घेतलेले होते, सहा सात हजार या रेंजमध्ये आणलेले आहेत.
बर बर हा,
साधारण एक दोन महिने ते तीन महिन्याच्या रेंजमध्ये खरेदी केलेली यांची.
म्हणजे चारा नुकतीच खायला लागलेली ती तुम्ही घेऊन आला.
हो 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 हो.
मग ह्याच्यामध्ये आता काय मरतूक वगैरे झाली का?
आमच्यातून एक थोडासा चाऱ्याचा प्रॉब्लेम झाल्यावर एक दोन ह्याच्यातले दगावलेत.
बर बर बर. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं नियोजन तुमचं या गोट्यावरचं कसं असतं?
सकाळी सहा वाजता आपण यांना शेंगपेंड आणि ज्वारी देतो.
बर
ते झालं की त्यानंतर यांना चारा, जो काय आपल्याकडे मकाचा असेल, ज्वारी असेल, मेथी घास आहे, दशरथ घास आहे, त्यापैकी एक चारा आपण एक एका वेळेस देतो.
बर. हां हां बरोबर
तर सकाळी साधारण सात वाजता यांना चारा पडतो.
बरोबर.
त्यानंतर आपण संध्याकाळ म्हणजे साधारण पाच वाजेपर्यंत यांना काही देत नाही खायला.
बर
मग पाच वाजता नंतर सेम प्रोसेस सकाळची, पहिला शेंगपेंड, नंतर ज्वा ज्वारी, गहू काय असेल ते आपला मका, ह्यातलं एक असतं फक्त धान्यातलं एक कुठला तरी आयटम फिक्स असतो.
बर. हां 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 बरोबर. मग ज्वारीनं पोटफुगी वगैरे किंवा पस बर,
अजून तर आमच्यात तर काही जाणवलं नाही तसं, उलटं म्हणजे चांगला ग्रोथ मिळतो आहे ज्वारीमुळे.
मेंढ्यांनाच वापरता का शेळ्यांना पण वापरता?
नाही, दोन्ही सेम प्रोसेस आहे, वेगवेगळं काही नाही.
ज्वारी आणि चुरापेंड म्हणजे तुम्ही वापरताच,
हो, ज्वारी आणि पहिल्यांदा शेंगपेंड देतो, शेंगपेंड खाई झाली की आपण परत ज्वारी देतो.
ज्वारी टाकता.
हो, आणि असं काही नाही की ज्वारीच देतो, कधी ज्वारी, कधी गहू, कधी मका पण असं मिक्समध्ये देतो, एक ते एक नाही देत आपण.
हां, कधी मका. बरोबर बरोबर. हे सगळे नर आहेत का आता?
अजून समजे आदत बच्चे आहेत, पलीकडल्या साईडला मादे आहेत पलीकडल्या कप्प्यात, आणि हे आपण उभारलेल्या कप्प्यामध्ये नर आहेत समजे.
मादे. हे सगळे नर आहेत.
हो, तर आता आपण एक साधारण दीड महिन्याने यांचं सेलिंग करणार आहे, नर आहेत तेवढे, आणि ज्या माद्या आहेत त्यांचा मदर स्टॉक आपण वाढवणार आहे हळूहळू, कारण आपली जस्ट नवीन सुरुवात आहे, चार महिने झालेत, तर आपल्याकडे मदर स्टॉक असणं गरजेचं आहे.
मग आता हे म्हणजे हे लहान होते. हां, आणि त्या बरोबर. हां,
तर आपण याच्यातले मदर स्टॉक म्हणजे मागं ठेवणार, पाठीमागं हे नर विकून टाकणार.
नर विकणार आहेत आता.
हो,
आणि ते पलीकडच्या कप्प्यामध्ये का?
ह्या दोन कप्प्यात न नरच आहेत.
ह्या दोन कप्प्यात पण नरच आहेत,
हो, आणि ते लास्टला लहानमधल्या माद्या आहेत.
त्या लहान मधल्या मादे आहेत आणि गाभण जाणाऱ्या तिकडे आहेत, म्हणजे जाणाऱ्या म्हणजे याच्यामध्ये नर आहेत, याच्यामध्ये पण नर आहेत, फक्त हे जरा साईज लहान आहे.
हां, लहान लहान. हो, त्या रेंजमध्ये आलेले आहेत आता. हो हो,
आता हे सेलिंगसाठी जे आहे ती
एक महिना दीड महिना नाही आता, आता सध्या चाळीस के जीपर्यंत वजन आहे त्यांची.
ह्यांची.
हो,
बरोबर. आता यांना आजारी पडल्यानंतर किंवा पडू नये म्हणून एक विशेष काय काळजी घेतली जाते का?
त्यासाठी आपण ब्रोटॉन तर आहेच, पण दुसरी गोष्ट वायमिरल त्याच्यामध्ये आपण मिक्स करून देतोय, त्यामुळे त्यांचं फिटनेस चांगलं राहते.
बरोबर बरोबर बरोबर.
शक्यतो म्हणजे आजारी पडत नाही आणि तसे जास्त आजारी वगैरे आम्हाला काही जाणवलं नाही, म्हणजे प्रॉब्लेम आले नाहीत.
हां
साधारण आपलं टोटल शेडसाठी लाईट फिटिंग, कॅमेरा totally हो हो सर्व सुविधा केली आपण.
हां, C C T V camera पण आहेत. बरं.
तर पंधरा लाख बजेट झालेलं आहे याचं.
म्हणजे fan, C C T V, हे हे स्ट्रक्चर, मजुरी, हे सगळं.
हो हो पूर्ण स्ट्रक्चर, मजुरी वगैरे समजा. हो
तर अजून याच्यामध्ये जाधव साहेबांचं कुक्कुट, देशी गावरान कोंबड्यांचं कुक्कुटपालन पण आहे, ते आपण बघूया. तिकडे जाऊया आपण, चला.
जाऊया.
तर आपण आता मेंढीपालन आणि शेळीपालन बघितलं, तर त्याच जाधव बंधूंचं देशी कुक्कुटपालन आहे.
हो, नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव सांग.
माझं नाव सोमनाथ जाधव, राहणार सिद्धेवाडी, तालुका पंढरपूर.
बर बरोबर
मी मे महिन्यापासून, मे दोन हजार पंचवीस महिन्यापासून नवीन देशी कुक्कुटपालन ह्या व्यवसायाला सुरुवात केली आहे.
बरोबर.
आज माझ्याकडे जवळपास तीन हजार देशी कोंबड्या आहेत.
तीन हजार पहिल्यांदाच आणल्या.
पहिल्यांदा तीन हजार कोंबड्यापासून सुरुवात केली आहे.
ह्याच्या ह्याचा अनुभव होता का तुम्हाला?
अनुभव म्हणजे पूर्वी आपल्या घर पारंपरिक पद्धतीने एक एक वीस तीस कोंबड्या पूर्वी अशा पाळलेला, पण असं मोठ्या प्रमाणात फर्स्ट टाइमच आम्ही सुरुवात केली.
घरगुती पारंपरिक पद्धतीने तुम्ही घरी, बरोबर. आणि फर्स्ट टाइम तुम्हाला हे मोटिवेशन कुठून मिळालं की हे शेवग्याची झाडं लावायची, देशीच पाळायचं, मांसल पक्षाकडे तुम्ही न जाता या देशी कोंबड्यांचं करायचं, ही आयडिया कुठून मिळा मिळाली?
आता कसं आहे, आपण सोशल मीडियावर पाहतो, मी विचार केला की अरे आपला आधीचा एक आमचा दुग्ध व्यवसाय आहे, तर त्याच्याबरोबर आपल्याला त्या एका सोर्सवर डिपेंड न राहता आपण असे तीन चार सोर्स तयार करू.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामध्ये मग आम्ही शेती आणि शेतीपूर्व कुठले व्यवसाय करायचे त्याचा अभ्यास पूर्ण केला आणि या व्यवसायामध्ये उतरायला ठरवलं.
बरोबर.
त्यामध्ये आता प्रथम आम्ही शेळी पालन केले, तुम्ही पाहिला असेल तो गोटा.
हा बरोबर.
त्यानंतर आम्ही कुक्कुटपालन सुरुवात केली आहे आणि चांगला प्रतिसाद आहे आणि खूप चांगला आहे.
हा हा
देशी कुक्कुटपालनमध्ये प्रथमतः सांगायचं झालं तर जास्त रोगाचं प्रमाणच नाही, कारण ह्याचं असं आहे की याला आपण म्हणजे पूर्ण लसीकरण केलेलं असतंय.
हा बरोबर बरोबर.
म्हणजे जन्मल्यापासून म्हणजे अंड्यातून पिलू निघल्यापासून लगेच त्याचं चार टाईपचे लसीकरण केली जातात.
हा बरोबर बरोबर.
मग ते लसीकरणामुळे म्हणजे आपण एक प्रिकॉशन म्हणूनच घेतलेली असतात, त्यामुळं रोगाचा काय जास्त काय प्रभाव होत नाही.
हा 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 हा
आता वातावरण बदलानुसार काही रोग येतात, म्हणजे सी आर डी, सर्दी वगैरे असं बेसिक नॉर्मल आजार येतात, पण त्याला आपण औषधोपचार देऊन कव्हर करू शकतो.
हा हा बरोबर. आत
त्यामुळे काय असा मोठा धोका नाहीच राहिलेला. आता ह्याचा हेतू अंडी तर आहेच, पण आता काय झालंय, आता मला स्वतःला जरी आपलं चांगलं खायचं म्हटलं तर मिळत नाही मार्केटमध्ये.
बरोबर. हा
मला आता जर कोंबडी खायची झाली एक देशी, आपलं आवडते देशी, तर ते आपल्याला सुद्धा स्वतःला मिळत नाही आहे, तर बाजारात मध्ये कोणालाच मिळत नाही, त्याचा अर्थ असा होतो.
बरोबर बरोबर. हा तर दुसरीकडून आणायचं म्हटलं तर हा हा बरोबर.
तर आम्ही काय केलं की आपल्या स्वतःबरोबर सगळ्यांना चांगलं खायच्या हेतून तर आम्ही देशीमध्ये उतरलो.
हा
आता देशी आणि बॉयलरमध्ये खूप फरक आहे. बॉयलर कोंबडी जन्मल्यापासून पंचेचाळीस दिवसात दोन किलोची होती, पंचेचाळीस दिवसात म्हणजे साधारणतः दीड महिन्यामध्ये.
बरोबर. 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 बरोबर.
आणि ह्या दोन म्हणजे जवळपास सहा महिने लागतात. एकशे ऐंशी दिवसामध्ये एक किलोची पण होत नाही देशी.
हां.
त्यातल्या क्रॉस जाती असेल तर होतात मोठ्या, पण देशी होत नाही.
बरोबर. हां.
आता देशी जात ओळखायचे म्हणजे तुम्हाला ना त्याचं समा म्हणजे आपण संगोपन करतो ना त्यावेळेला लक्षात येतं.
बरोबर, लक्षात येत.
तर सांगतो तुम्हाला बेसिक एक टिप सांगतो, तुम्हाला आणल्या आणल्या लगेच काही वेळा समजू शकत नाही, पण कालांतरानं समजेल.
हां.
त्यात सांगतो तुम्हाला.
बरोबर.
आता देशी आणि इतर जाती ज्या आहेत, देशीमध्ये आपण सोनाली आहे, कावेरी आहे, डी पी क्रॉस आहे.
बरोबर. हां, बरोबर.
तर ह्यात ओळखायचं कसं तुम्हाला सांगतो. तर ह्याचा मूलभूत फरक आहे ना ड्युरेशन.
हां.
तुम्हाला क्रॉस जाती आहेत का पंच्याऐंशी नव्वद दिवसामध्ये दीड दोन किलोच्या होतात.
हां. हां, क्रॉस जाते.
क्रॉस जाती आहेत ह्यातल्या देशीमध्येच, पण क्रॉस जाती आहेत ती पंच्याहत्तर ते नव्वद पंच्याहत्तर ते नव्वद दिवसामध्ये दीड दोन किलोची होती ती जात.
हां. बरोबर. हां. हां, आणि हे तर हे देशी जे आहे.
आणि ही एकशे ऐंशी दिवसापर्यंत एक किलो होत नाही.
हां.
तुम्हाला हे ते एक म्हणजे पन्नास साठ दिवस झाले की समजूनच जाईल की ऑटोमॅटिकली अरे ही कोंबडी म्हणजे देशी असेल तर ती मोठी होणारच नाही.
फरक. हां, मग त्यात बरोबर. अशा तुम्ही घेऊन येताना.
अशा बऱ्याच टिप्स आहेत त्याच्यातल्या, पण हा मूलभूत एक मोठा फरक आहे.
हां, बरोबर. एक मूलभूत मोठा फरक.
तुम्हाला क्रॉस जात असेल तर तुमची आता आता माझा पक्षी हा साडेचार महिन्याचा आहे, तर हा हा जर क्रॉस जातीचा असता तर हा दोन अडीच किलोचा झाला असता इतर जातीचा असता.
बरोबर. तिकडं दाखवा. बरोबर, बरोबर.
आपल्या जुन्या पद्धतीचं गहू बाजरी ज्वारी तुम्ही इथं पाहत असाल तर हे पण टाकलेलं आहे आपण, गहू बाजरी ज्वारी तांदूळ असं मिक्स सगळं ह्यांना चारा देतो.
बरोबर.
म्हणजे ह्यांचं संगोपन आपण पूर्ण देशी स्टाईलनं करतोय.
आहे असं टाकून द्यायचं. बरोबर.
ह्यात तुम्हाला कुठलं केमिकल दिसतंय का टाकलेलं, कुठल्या कंपनीचं खाद्य दिसतंय का?
नाही. नाही. नाही, नाही.
नाही. त्याच्यामुळं ह्यांची वाढ किंवा म्हणजे हे नैसर्गिक पद्धतीने होते आणि ते खरोखर खूप चांगलं आहे.
इकडून या. बरोबर. हे हे चांगलं आहे, म्हणजे हे नैसर्गिक पद्धतीने साम पालनपोषण केलेलं असल्यामुळं कुठलंही केमिकल विरहित.
नाही सर, हो हो, केमिकल विरहित आहे पूर्ण.
ही तुमच्या या शेडची, या कंपाऊंडची साईज काय, म्हणजे हे म्हणजे किती गुंठ्यामध्ये आहे हा शेड फार्म?
आता हा आपला फार्म जवळपास थोडं कमी एक एकर रान आहे. हे एक एकराला आपण कंपाऊंड मारले, साधारणतः नऊ फूट हाईट आहे कंपाऊंडची, त्यामध्ये सहा फूट जाळी मारले, त्याला सेडनेट पण आहे तुम्हाला, त्याच्यावर पत्रा मारलाय.
बर बर बरं बर बरोबर.
तर तो पत्रा मारण्याचा हेतू वेगळाच आहे.
हां.
काय होऊ शकतं, तुमच्या फार्ममध्ये आपला हा बागायत क्षेत्र आहे पूर्ण ह्या एरियामध्ये किंवा ह्यात मांजर बोक ह्याचं मोठ्या प्रमाणात आहे, तर तुम्ही ही जाळीचं जर कंपाऊंड दहा फूट केलं काय पंधरा फूट केलं तर तो आरामात आतमध्ये येऊ शकतो येऊ शकतो.
बरोबर. हां. बरोबर.
तर आपण काय केलंय, ह्याला पत्रा मारला कारण तो सहा फूटपर्यंत बोका चढेल, पण तिथून त्याला वरती चढायला ग्रीप घालणार नाही पत्र्यामुळं, पत्रा वरती येणार नाही, त्याच्यामुळं पूर्ण आपला हा फार्म सुरक्षित आहे.
ते पत्रा. हा, बरोबर. पत्रा असल्यामुळं तो खाली पडणार. हा.
हे सर्व पक्षी जे आपले आहेत ना संध्याकाळी ॲटोमॅटिक सगळे आत जातात.
बर.
म्हणजे संध्याकाळी अंधार पडला पूर्ण की साधारण सात वाजता सगळे पक्षी टोटल असे रानामध्ये पसरलेले आहेत आता, तर हे सगळे आतमध्ये येतात.
बरोबर. हां. बरोबर, बरोबर. बरोबर.
मग संध्याकाळी हे बंदिस्तच असतात.
मग त्यांना सवय लागलेली आहे.
ह्याला लाकडावरती हा सवय लागलेली आहे लहानपणापासूनच ह्यांना आपण सवय लावली.
बरोबर.
सगळे ए टू झेड पक्षी मनाने आतमध्ये येतात त्याच्यामध्ये.
हा.
आणि यानंतर संध्याकाळी लाकडावर वगैरे बसलेले असतात.
बरोबर.
त्यानंतर तुम्हाला सांगतो दिवसाची सुरुवात सकाळी हा सहा वाजता, सहा साडेसहा वाजता सकाळी दरवाजा ओपन होतो.
हा. बर.
सहा वाजता सकाळी सोडलं बाहेर की सकाळी आम्ही काय केलं असते, संध्याकाळी त्यांचा चारा काढून ठेवलेला असतो, हिरवा चारा टाकतो त्यांना आम्ही.
हा. बरोबर बरोबर.
ह्यांना कसं आहे, चाऱ्यामध्ये पण हिरवा चारा पण मिळाला पाहिजे, धान्य पण मिळालं पाहिजे, गवत, शेवगा सगळ्या टाईपचा असा चारा मिळाला पाहिजे.
वेगवेगळ्या पद्धतीचा चारा मिळेल.
तर आम्ही काय केलं असतो, चारा काढून ठेवलेला असतो. सकाळी मेथी घास, शेवग्याची पालं वगैरे टाकतो.
बरोबर.
पुन्हा त्यानंतर पाणी काय झालं, पाण्याची सिस्टीम आमची ॲटोमॅटिक आहे, त्यांना कंटिन्यू कायम ॲटोमॅटिक पाणी मिळत राहतं, त्यामुळे आम्हाला त्यामध्ये काही लक्ष द्यायला लागत नाही.
बरोबर बरोबर.
फक्त विषय राहतो चाऱ्यांचा. सोडल्यानंतर पक्षी पूर्ण रा आपल्या पटांगणामध्ये फिरत राहतात दिवसभर.
बाहेर जात. हं.
आणि पुन्हा त्यानंतर सकाळी चारा म्हणजे सोडल्यानंतर चारा टाकतो, तो ओला चारा असतो.
बरोबर.
त्यानंतर पुन्हा एक दहा दहा ते अकराच्या दरम्यान पुन्हा आम्ही ह्यांना मिक्स चारा, गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ, तिथे एक ती टिप आहे आपली, त्याच्यामध्ये आम्ही काय केलं आहे, पूर्ण असा मिक्स चारा करून भरला आहे.
हा, बरोबर. ते बाहेर टाक. बरोबर. बरोबर.
म्हणजे मिक्स तांदूळ, गहू सगळं मिक्स करून भरले, तो भरायचा आणि सगळ्या आपल्या शेतामध्ये विस्कटायचा आणि ते मनात दिवसभर खात राहतात ते.
हा. विस्कटून द्यायचा. हा.
फक्त सकाळी मला एक दोन तास लागतात आणि संध्याकाळी एक दोन तास, टोटल दिवसामध्ये चार तासाचं एका माणसाचं काम आहे फक्त हे.
बर. बर बर बर.
आपल्याकडे कसं सगळी सोयी सुविधा आहेत, त्यामुळे ॲक्च्युली कसं पाणी ॲटोमॅटिक आहे, निवारा आहे, पुन्हा पटांगणामध्ये पूर्ण सावली आहे त्यांना, म्हणजे त्यामुळे काय नाही, एकदा चारा टाकून गेलं व्यवस्थित, कंपाऊंडचं गेट लावलं, विषय संपला.
हा. बरोबर. बरोबर.
छोटी म्हणजे घरगुती आपल्या खाण्यापुरती करायचं असेल तर त्यांनी वीसच केल्या पाहिजेत.
तर थोडीच करायची. बरोबर.
एखाद्याला आता अंडी विक्री किंवा आपण ह्याचं चिकन विक्री जर आपल्या गावापुरती लिमिटेड करायचं असेल तर त्यांनी शंभर दोनशे करा.
बरोबर. बरोबर.
तुमचं टार्गेट तालुका कव्हर करायचं असेल, जिल्ह्यामध्ये सप्लाय करायचं असेल, असं आउट ऑफ महाराष्ट्र सप्लाय करायचं असेल तर तुम्ही कमीत कमी हजार पक्ष्यांनी तर सुरुवात केली पाहिजे.
बरोबर. हं.
तुम्ही जेवढा वेळ देता ना त्याची किंमत मिळायची असेल तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे, नाहीतर तुमचा वेळ खूप जाईल.
हा. बरोबर.
बाकी काय नाही. म्हणजे तुम्ही शंभर लोकांनी फिरला, जुनी व्यावसायिक आहेत, त्यातले आता तुम्हाला एक वीसच घावतील की ते ॲक्टिव्ह आहेत आता लोक, किंवा त्यांनी बंद केलं आहे ते फार्म.
बरोबर बरोबर. हा. बरोबर बरोबर.
तर त्याचं कारण काय आहे, बंद करण्याची कारणं काय आहेत ह्याचा पहिला अभ्यास केला पाहिजे.
हा.
आम्ही सुरुवात ह्याची, ह्या धंद्यातली रिस्क काय आहे, बंद का पडतात ह्याची कारणं शोधून पुन्हा आम्ही ह्यात उलट सुरुवात केली.
बरोबर. हा. पडण्याची कारणं. बरोबर.
म्हणजे काय आता हे बंद का करतात, ह्यांची सुरक्षा नसते, वरनं पक्षी अटॅक करतात, बोके मारतात, मुंगसं येऊन ह्याचं नुकसान करतात, रोग येतात, ह्या गोष्टींनी लोक बंद करतात वैतागून, किंवा ह्यांचा चाद खाद्याचा खर्च परवडत नाही, संगोपन त्यांना होत नाही, ह्याच्यामुळे फार्म बंद पडत असतात, लॉसमध्ये जातात आणि बंद पडतात.
हं. हा. बरोबर. हा. बरोबर. हा.
मग आम्ही काय केले, पहिली गोष्ट सेफ्टी, सेफ्टी या दृष्टीने कंपाऊंड वगैरे तुम्ही बघितलं असाल, शीमध्ये काय होतंय, टिकून राहतो व्यवसाय, खर्च कमी आहे, मेंटेनन्स कमी आहे आणि सहजासहजी कोणीही करू शकतं हे.
हा. हा.
ह्याच्यासाठी कुठलंही म्हणजे तुम्हाला नॉलेज किंवा अतिरिक्त नॉलेज किंवा मोठा अभ्यास करण्याची गरज किंवा
हा, घरी दोन तीन कोंबड्या पाळलेल्या असल्या तरी त्यांना हा व्यवसाय करू शकतो.
हा करू शकतात. सहजासहजी करण्यासारखा व्यवसाय आणि महिलांसाठी तर एक नंबरच आहे.
एक
ह्याचा हेतू आमचा म्हणजे ॲक्च्युली म्हणजे घरची पण पाहतील ह्या हेतून पण आम्ही केलेला आहे.
हा हा बरोबर. तुम्ही जे हे पक्षी आण आणायच्या अगोदर हे सगळं शेवग्याची झाडं वगैरे लावली होती का?
अगोदर अगोदर लावली होती,
म्हणजे नियोजन त्या पक्षी आणायच्या अगोदर एक सहा महिने किंवा चार महिने.
अगोदर अगोदर पक्षी आणायच्या अगोदर आम्ही एक तीन महिन्याची सुरुवात केली होती.
हम्म.
आधी पहिल्यांदा आम्ही सरी पाच फुटाची सरी सोडून आम्ही शेवगा लावला होता.
बरोबर.
शेवगा लावल्यानंतर पुन्हा आम्ही पुन्हा शेडचं काम चालू केलं.
शेड, आता ते शेड किती बाय कितीचं आहे?
एकशे दोन बाय तीस फुटाचा हे हे आहे.
बर. एक त्याच्यामध्ये बसण्याची कॅपॅसिटी किती आहे? पक्षी
साधारणतः एक सहा हजार पक्षी आरामात तिथे बसू शकतात.
बसू शकतो. कंपाऊंडच्या या आतल्या सगळ्या गोष्टींसाठी total on and average amount किती गेली, म्हणजे हे याला खर्च किती झाला तुमचा?
खर्चाचा सांगायचं झालं तर विषय असा आहे की एक तुम्हाला सांगतो जवळपास पंधरा लाख रुपये माझे गेलेत.
हा हा एक ठोकळ.
त्याचं कारण आहे म्हणजे हे कमी किमतीमध्ये पण होऊ शकतं.
बरोबर. हम्म हम्म. हा
आता तुम्हाला हे दाखवतो मी, म्हणजे ह्याची मजबूती आहे, तुम्ही कामाची मजबूती पूर्ण असं मजबूत केलेलं आहे आपण, इथं लूज काय नाही, त्याच्यामुळे आपला खर्च वाढला आहे.
ठीक आहे. हा
आता काय झालं, आपण बरेच जण ही नुसती फक्त जाळी मारते, ती सहा फूट किंवा आठ फूट नऊ फुटापर्यंत जाळी घेतात, पण ह्यातून सुरक्षा तुमची प्रश्न राहतो सुरक्षेवरती.
हा बरोबर. बाहेरनं तुम्ही हो राहतो.
तुम्ही कोणी सांगा जाळी मारली आणि माझा फार्म सुरक्षित आहे, तुम्ही कोणत्याही फार्मवरती जावा त्यांनी सांगा ते सुरक्षित राहू शकत नाही.
बरोबर
पण मी इथं खात्रीने सांगतो तुम्हाला की या सहा फुटापर्यंत जाळीने चालल्यानंतर ह्या पत्र्यावरून त्याला कोणा काही येता येणार नाही, वरून जा येता येणार नाही काय.
बरोबर. वर चढता येणार नाही, इथपर्यंत या जाळीपर्यंत चढेल पण तिथून वरती चढणार नाही.
हा तिथून वरती चढताना ग्रीपच घावणार नाही वर याला.
हा बरोबर. सिद्धेवाडी तालुका पंढरपूर या ठिकाणी जाधव बंधूंचं गोट फार्म, काठेवाडी जातीची शेळी आणि माडग्याळ जातीची मेंढी या दोन प्रकारच्या जाती आज आपण एलिव्हेटेड शेडवरती आपण बघितल्या. तसेच गावरान कुक्कुट पालन या दोन बंधूंनी जे केलं ते आज आपण बघितलं. त्याबद्दल गावगाडा या परिवारातर्फे तुमचं दोघांचंही आमच्या प्रेक्षकांकडून, शेतकऱ्याकडून, शेळी पालकाकडून तुमचं आभार, धन्यवाद.
धन्यवाद.